आधी पैसे उडवले, मग कार जाळली,आता साडी नेसून सरपंच मंगेश साबळेंचं आंदोलन, कारण काय? लाच मागितली म्हणून दोन लाख रुपये कार्यालयाबाहेर उडवणारे, मराठा आरक्षणासाठी आपली नवी कोरी कार जाळणारे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे हे पुन्हा चर्चेत आले. मंगेश साबळे यांनी छत्रपती संभाजी नगर जिल्हा परिषद कार्यालयाबाहेर डोक्यावर कळशी घेत साडी घालून आंदोलन केलंय. लाडक्या बहिणींना जलजीवन मिशनच्या माध्यमातून चार चार वर्ष झाले पाणी पिण्यासाठी मिळत नाही असं म्हणत मंगेश साबळे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सवाल विचारलाय. गावकऱ्यांना पाणी समस्येला तोंड द्यावं लागतंय.
नमस्कार मित्र, मी सरपंच मंगेश साबळे बोलतोय.
चार वर्षापासून जलजीवन मिशनचं काम अपूर्ण आहे. याकडे लक्ष वेधण्यासाठी मंगेश साबळे यांनी साडी घालून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या कार्यालयाबाहेर आंदोलन केलं.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजी नगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही, तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे.
याचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होतोय. मंगेश साबळे म्हणाले, माझ्या गावातील महिलांना दोन किलोमीटर पाण्यासाठी पायपीट करावी लागते.
माझ्या गावातील महिला आहेत, त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं, प्यायला पाणी नाही.
दोन हजार वीस एकवीस काळात जलजीवन मिशन अंतर्गत एक कोटी ऐंशी लाख मंजूर करण्यात आले. मात्र पाईपलाईन टाकूनही चार वर्ष झाली, पण पाणी पुरवठा सुरू झाला नाही.
सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आवाज बसून आंदोलन केलं. त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो.
त्या पाईप गंजून जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाडकी बहीण म्हणतात, परंतु लाडक्या बहिणींनी जलजीवन मिशन अंतर्गत अजून पिण्यासाठी पाणी मिळत नाही.
आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे.
अधिकारी काम करत नाही. यात काही भ्रष्टाचार झाला का असं वाटतंय.
जलजीवन मिशनचं काम चार वर्ष झाले, अजून पूर्ण झालेलं नाही.
कंत्राटदारानं काम पूर्ण केलं नाही. कंत्राटदारा कंत्राटदाराला काम पूर्ण करायचं नव्हतं तर घेतलं कशाला?
त्या छड्या आणल्या, पैप आणले, रोडमध्ये दाबून टाकले, ते पैप सडायला आले, मात्र जलजीवन मिशनचं काम अजून पूर्ण झालेलं नाही.
दोन हजार वीस मध्ये जलजीवन मिशन योजनेचं माझ्या गावात उद्घाटन करण्यात आलं. पाच वर्ष झाली पाणी आलं नाही. माझ्या गावात जाण्यासाठी मला नाक राहिलं नाही.
चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं, एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं.
लाडक्या बहिणींना पाणी पाजायची जबाबदारी मुख्यमंत्री फडणवीस यांची आहे.
बघा मित्र, चार वर्ष झाले पाईप रोडमध्ये दाबून टाकले, अजून काम कुठं काम अडकलाय, कुठं घोडा पेंड खाताय का?
मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी तातडीनं बैठक बोलावली. अजून उन्हाळा सुरू झाला नाही. उन्हाळा सुरू झाल्यावर पिण्यासाठी पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती आमच्यावर आली तर उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मंगेश साबळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांना दिला.
चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय.
मंगेश साबळे फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा गावचे सरपंच मंगेश साबळे आहेत.
पूर्ण तालुक्यामध्ये, पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे. आणि माझ्या गावातली अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून, महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीना आहे त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा आकांत पोचावा.
अधिकाऱ्यांनी काम करण्यासाठी टक्केवारी मागितली म्हणून सरकारी कार्यालयासमोर मंगेश साबळे यांनी दोन लाख रुपये उधळले होते. तसेच मराठा आरक्षणासाठी मंगेश साबळे यांनी स्वतःची नवी कोरी कार जाळली होती. त्यासह जालना लोकसभा मतदारसंघातून मंगेश साबळे यांनी निवडणूक लढवली होती.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, तुम्ही म्हणता लाडकी बहीण आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला जलजीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये.
या निवडणुकीत मंगेश साबळे यांचा पराभव झाला होता, तरी त्यांना एक लाख पंचावन्न हजार मतं मिळाली होती.
चार चार वर्ष झाले, अधिकारी लक्ष देईना, टक्केवारी घेतली का काय असं वाटायला लागलंय. माझ्या गावातल्या मला महिला विचारता की भाऊ तुला सरपंच केलं, तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलं नाही? तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं, डोक्यावर पाणी आणावं लागतंय, डोक्यावरचं खांद्यावर आणलं होतं, पण तीन वर्ष झाले जलजीवन मिशनचं काम चालू आहे, अजून काम पूर्ण झालं नाही. या यांच्या सीओनच्या, डिप्टी सीओनच्या, वाघमारेंच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणं लावले असतील म्हणून हे कामं थांबलेले असतील. आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे. आणि म्हणून शिवला विनंती हे इस्टिमेट आहे जलजीवन मिशनचं, एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे. चार वर्ष झाले काम चालू आहे, चार वर्ष झाले तुम्ही भ्रष्टाचार केलाय, चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही. आणि म्हणून गेवराई पायगा गावाच्या महिलांच्या वतीनं सीओला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनचं काम सुरू करा, आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला शुद्ध पाणी द्या. हे फक्त निवेदन आहे. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही. त्याचं कारण असं आहे, ठेकेदारानं काम कंप्लीट केलं नाही. ठेकेदाराची अवकात नव्हती काम कंप्लीट करायची, तर काम घेतलं कशाला? शासन बजेट देत नाही म्हणताय, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावतोय. आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे I S अधिकारी, त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे, पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे, पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे, मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही. माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जलजीवन मिशनचं, आज पाच वर्ष झाले नळ अजून आलं नाही. मी गावात जायला मला नाक राहिलं नाही. महिला मंडळ मला रोज रोज विचारतात नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं, नळाचं काय झालं, पाण्याचं काय झालं. या सीओ लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या, त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवाऱ्या घेतल्या असाव्या. यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष नाही, यांचं कामावर लक्ष नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या लाडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे. जलजीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे, पाच वर्ष झाले काम सुरू, अजून काम कंप्लीट झालं नाही. आणि म्हणून सीओनी तात्काळ मिटिंग बसवावी, जलजीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा. अजून उन्हाळा सुरू झालेला नाही, अजून तर टाकीत पाणी येत आहे मायबापो. एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं. आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना, विकास मीना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलो आहे. धन्यवाद मित्र. जय जवान, जय किसान.